दिल्ली विधानसभेच्या निवडणुकांमध्ये भाजपने बाजी मारल्यानंतर परभणीमध्ये भाजप कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीने हे यश मिळवलं आहे. मतदारांनी मतदानरूपी आशीर्वाद देऊन मोदींचा विकास कामांवर विश्वास ठेवला असल्याची प्रतिक्रिया यावेळी देण्यात आली आहे. या आनंद उत्सवासाठी भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश भुमरे, आकाश लोहट, दैवतराव लाटे, बाळासाहेब मते, ऋषिकेश सुकुंडूर, सुरेश खिस्ते, सुधाकर कुकडे, पांडुरंग माने यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
भारत देशाचे लोकप्रिय कर्तव्यदक्ष पंतप्रधान, ज्या माणसानं भारत देशाचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात नेलं आणि भारत देशाचा सर्वांगीण विकास केला, असे आमचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपण पाहिलं असेल, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार हे भारतीय जनता पार्टीचं होतं. पण गेल्या सत्तावीस वर्षापासून जी राजधानी दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार नव्हतं, पण आज ते सरकार परत नरेंद्रभाई मोदी साहेब आणि अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली तिथल्या सर्वसामान्य जनतेने दाखवून दिलं की आम्ही पण विकासासोबत आहेत. आपण पाहिलं असेल, जो राहुल गांधी सर्व परीक्षेमध्ये नापास होत आहे, स्वतःची काँग्रेस संपून जात आहे, पण त्यांच्याकडे कुठलंच कारण नाही. स्वतःचं अपयश झाकण्यासाठी फक्त ईव्हीएमच्या नावाखाली काहीतरी बोलायचं. कर्नाटकमध्ये सरकार आलं त्यांचं की ईव्हीएम चांगलं आहे आणि दुसरीकडे सरकार आलं की ईव्हीएम खराब आहे. मला तर वाटतंय की राहुल गांधीनेच आज विरोधी पक्षनेत्याचा राजीनामा द्यायला पाहिजे आणि आत्मपरीक्षण करायला पाहिजे, कारण सर्वसामान्य गल्लीपासून दिल्लीपर्यंत आता सरकार भारतीय जनता पार्टीचं हे विकासाच्या मुद्द्यावर आलेलं आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.